ज्ञानोबा तुकोबाची पालखी खांद्यावर घेऊन टाळ मृदुंगाच्या गजरात, विठुनामाच्या गजरात पंढरीच्या दिशेने निघालेल्या लाखो वारकऱ्यांची सेवा करण्याचे भाग्य आपल्याला मिळत आहे. पायी वारी चालून थकलेल्या, शिणलेल्या वारकऱ्यांना आरोग्यसेवा पुरवण्याचा हा उपक्रम स्तुत्य आहे. अथक परिश्रम घेऊन निस्वार्थ मनोभावे वारकऱ्यांची सेवा करणारे आपण सर्वजण पंढरीचे वारीवीर आहोत, अशी भावना राज्याचे माजी मुख्य सचिव रत्नाकर गायकवाड यांनी व्यक्त केल्या. सिम्बायोसिस विद्यापीठ रुग्णालय आणि संशोधन केंद्र, सिम्बायोसिस आंतरराष्ट्रीय विद्यापीठ आणि सौ शीला राज साळवे मेमोरियल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज व संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज पालखी सोहळ्यानिमित्त वारकऱ्यांसाठी फिरता दवाखाना उपक्रमाचा शुभारंभ झाला. त्यावेळी ते बोलत होते. यंदा 10 सुसज्ज मोठ्या ॲम्ब्युलन्स, 5 दुचाकी ॲम्ब्युलन्स व 300हून अधिक डॉक्टर्स, नर्स आणि स्वयंसेवकांची टीम देहभान अर्पून काम करते आहे. वेदनाशामक गोळ्या, औषधे, प्रथमोपचार यासह तातडीची आरोग्यसेवा व आपत्कालीन सेवा पुरवली जाते. पुण्यापासून जेजुरीपर्यंत हा फिरता दवाखाना कार्यरत असणार आहे. कविता हर्बल्स यांच्या वतीने 50,000 बाम देण्यात आले आहेत. सेनापती बापट रस्त्यावरील सिम्बायोसिसच्या आवारात झालेल्या या कार्यक्रमावेळी पुणे महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले, सिम्बायोसिसचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शांब मुजुमदार, विश्वस्त संजीवनी मुजुमदार, प्रधान सचिव डॉक्टर विद्या येरवडेकर, अधिष्ठाता डॉक्टर राजीव येरवडेकर, सौ शीला राज साळवे मेमोरियल ट्रस्टचे संस्थापक माजी नगरसेवक ॲडव्होकेट अविनाश साळवे, परिवहन अधिकारी अनिल वळीव, ॲडव्होकेट निलेश निकम, अक्षय साळवे, डॉक्टर विजय सागर, बिशप स्कूलचे प्राचार्य शाईने मॅकफरसन, कन्हैयालाल खंडेलवाल आदी उपस्थित होते.
आपण सर्व अथक परिश्रम घेऊन वारकऱ्यांना मदत करीत आहात. वारकरी हॉस्पिटल आपण चालवित आहात आणि गेल्या अनेक वेळेला देखील अनेक प्रसंगी या मला उपस्थित राहण्याचं भाग्य लाभलं. वारी आणि वारकरी संप्रदाय ही आपल्या देशातील फार मोठी आध्यात्मिक परंपरा आहे. माझं एक भाग्य, जे राजेंद्र भोसले यांचं पण भाग्य आहे, की आम्ही वारीचं स्वागत सोलापूर जिल्ह्यात, मला वाटतं नातेपुते गाव होतं ना, हां, नातेपुते माळशिरस तालुक्यामध्ये आमचं दोघांचं काम होतं. मी पण 3 वर्ष कलेक्टर होतो तिथे आणि राजेंद्र भोसले देखील 3 वर्ष कलेक्टर होते. तर आमचं एक काम होतं की त्यांचं स्वागत करायचं आणि सर्व व्यवस्था करायची. इनफॅक्ट आमच्या वेळेला तेव्हा राजेंद्रजी दर्शन मंडपचं काम झालं.
करायचं आपण आणि श्रेय द्यायचं दुसऱ्याला.
माझा त्याच्यामध्ये वाटा फार कमी आहे. सिम्बायोसिसचा वाटा आहे, पण ही सगळी संकल्पना ही अविनाश साळवेंची आहे, शीलाताई साळवेंच्या ट्रस्टची आहे. आणि मला अतिशय आनंद होतो की पुण्यामध्ये अनेक विद्यापीठं आहेत, अनेक महाविद्यालय आहेत. विशेषतः सिम्बायोसिसमध्ये परदेशी आणि परप्रांतीय विद्यार्थ्यांची बरीच संख्या आहे. या विद्यार्थ्यांना विठ्ठल या परमेश्वराचा परिचय करून देणं आणि जे वारकरी आजारी पडतात, दुखापती होतात, त्यांची सेवा करणं.
ज्यावेळेस वारी सुरू होते आळंदीपासून आणि त्याची मार्गक्रमणा पंढरपूरच्या दिशेला होती, सुरुवातीला उत्साह असतो, फार जोरात चाललेला असतं. वारकरी ज्यावेळेस उत्साहानं जात असतो तो बेभान होऊन जातो, विठ्ठल नामामध्ये दंग होऊन तल्लीन होऊन विठ्ठल नामाचा गजर करत असतो. पण ते गजर करत असताना त्याच्या प्रकृतीकडे त्याचं लक्ष नसतं, असंख्य जखमा होतात, प्रकृती ठीक नसते. आणि अशा वेळेस सिम्बायोसिस आणि शीला साळवे ट्रस्ट यांच्या माध्यमातून जी सेवा आहे ती अवर्णनीय. आज मला आनंद होतोय कमिशनर साहेब की ह्या वारकरी दवाखान्याची दरवर्षी वारकरी चापटासारखी वाढ झाली सेवा करण्यामध्ये, आणि हे जे योगदान मिळतं आहे, हे जे आम्हाला भाग्य लाभतं आहे, हे अवर्णनीय आहे. मला या प्रसंगी सांगू इच्छितो आहे की मी वारकरी दवाखाना सुरू होण्याच्या अगोदर पंढरपूरला गेलो होतो माझ्या चिरंजीवाबरोबर आणि त्याच्या आजतागायत गेलो नाही. कारण का की मला प्रत्येक वारकऱ्यामध्ये विठुराया दिसतो, विठोबा दिसतो, त्याचं दर्शन मला होतं, हेच माझ्यासाठी विठोबा आहे.